माझं नाव सानिका. मी आता तुम्हाला माझ्या जीवनात घडलेली खरी गोष्ट सांगणार आहे. माझ्यासोबत ही गोष्ट खूप वाईट घडली होती. माझं लग्न होऊन पाच वर्ष झाली होती. नवीन लग्न झाल्यावर माझ्या नवऱ्यासोबत मी एका नव्या शहरात राहायला आले होते. तिकडे सगळी व्यवस्था करण्यामध्ये आमचा खूप वेळ निघून गेला होता. मी माझ्या नवऱ्याला रमेशला म्हणाले की घरामध्ये एक नोकर ठेवा. त्यांनी माझं हे म्हणणं एका शब्दात ऐकलं आणि आमच्या शेजारी पाजारी एक नोकर शोधू लागले. खूप शोधल्यानंतर आम्हाला एक नोकर मिळाला. त्याचं वय जास्त नव्हतं, तो सव्वीस वर्षांचा असेल. तो खूप तगडा होता, दिसायलाही स्मार्ट होता. पण मला समजत नव्हतं तो नोकराचं काम का करत आहे. त्याचं नाव रोहित होतं. तो संध्याकाळच्या वेळी आमच्या घरी आला. माझा नवरा रमेश कुठेतरी कामानिमित्त बाहेर गेला होता आणि त्याने मला सांगून ठेवलं होतं की रोहित संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरी येणार आहे, तर तू त्याच्यासोबत कामाबद्दल बोलणं कर. मी माझ्या कोवळ्या शरीरावर मला सुंदर दिसेल अशी साडी नेसली होती. मी थोडी मॉडर्न जमान्याची असल्यामुळे लग्ना अगोदर मी शॉर्ट्स कपडे घालत होते. त्यामुळे माझा आज घातलेला साडीचा ब्लाऊजचा गळा खूप मोठा होता. मी माझा मेकअप करत होते. तोपर्यंत दरवाजावरची बेल वाजली आणि मी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर मी पाहिलं की रोहित बाहेर उभा होता. त्याची ओळख पटल्यानंतर मी त्याला घरामध्ये बोलावून घेतलं. तो माझ्याकडे खालीपासून वरपर्यंत बघत होता. तो घरात आल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली होती की रोहित खूप लाजत आहे, कारण मी त्याला काम समजावत असताना एकटीच बडबड करत होते. तो काहीच बोलत नव्हता. मी त्याला सगळी कामं समजावून सांगत होते. तेवढ्यात काहीतरी कामानिमित्त मी खाली वाकले आणि माझा साडीचा पदर खाली पडला. मला वाटलं आता आम्ही दोघे घरात आहोत, घरात दुसरं तिसरं कोणीच नाही, तर हा परपुरुष माझ्यासोबत आता काही वाईट तर करणार नाही ना, म्हणून मी खूप घाबरले होते. पण रोहितने तसं काहीच केलं नाही. तो लगेच माझ्याकडे पाठ करून उभा राहिला. त्याचं मला हे वागणं खूप नवल वाटलं, कारण कोणत्याच पुरुषाने असं केलं नसतं. तो खूप स्वाभिमानी होता. बायकांची इज्जत करायची असते हे त्याला चांगलंच माहीत होतं. त्याच्या पहिल्या भेटीतच मला त्याचा सगळा स्वभाव समजला होता आणि आवडलाही होता. तो खूप चांगला माणूस होता. काही वेळानंतर तो निघून गेला. दुसऱ्याच दिवसापासून रोहितला मी कामावर यायला सांगितलं होतं. जेव्हा माझा नवरा रमेश घरी असायचा तेव्हाच तो कामावर यायचा, कारण त्या दिवसापासून त्याला खूप लाज वाटू लागली होती. त्याला कामाची खूप गरज होती. एक दिवस माझा नवरा रमेश कामावरून उशिरा घरी येणार होता. रोहितला हे माहिती नव्हतं, त्यामुळे रोहित नेहमीप्रमाणे त्याच्या वेळेवर आला. घरी मी एकटीच बघून तो खूप लाजला आणि त्याचं काम करू लागला. मी त्याच्याकडेच बघत होते. तो खूप मन लावून काम करत होता. त्याच्या कामात इमानदारी होती. त्याला जाणीव झाली की मी घरामध्ये एकटीच आहे, पण त्याने माझ्यासोबत काही चुकीचं केलं नाही. त्याने त्याचं काम केलं आणि निघून गेला. थोड्या वेळानंतर माझा नवरा रमेश कामावरून घरी आला.
तेव्हा रोहितचा त्याला फोन आला आणि फोनवर त्याने जे काही सांगितलं ते ऐकून मला खूप वाईट वाटलं. त्याने फोनवर रमेशला सांगितलं होतं की उद्यापासून तो कामावर येणार नाही, कारण त्याला एका कंपनीमध्ये नोकरी लागली आहे, त्यामुळे तो आता आमच्याकडे काम करणार नाही. हे ऐकल्यानंतर मला खूप दुःख झालं, कारण एवढा इमानदार नोकर मिळणं आजकालच्या जमान्यात कठीण आहे. तो माझ्या मनात त्याची जागा कायमची सोडून गेला होता.